खूप साधी आणि सोपी अशी ही बॅग आहे आणि तुम्हाला खूप आवडेल. चला तर मग आपण बॅगला सुरुवात व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, आता त्यासाठी मी एक असा पीस कापडाचा पीस घेतला आहे आणि त्याचं माप आहे पंचवीस इंच बाय तेरा इंच. हम्म पंचवीस बाय तेरा इंचाचा एक कापडाचा पीस घेतला आहे. त्याच्या आतमध्ये कॅनव्हास लावून खालच्या बाजूने अस्तर लावलेलं आहे. आता त्यांना आपण बरोबर मधोमध असं दुमडून घेणार आहोत. आता काय करायचंय, इकडनं असं दोन इंच मार्किंग करून घ्यायचं आहे, दोन दोन इंचाचं. हम्म. आणि इकडं पण दोन इंचाचं मार्किंग करून घेणार आहोत. आता वरच्या बाजूने एक इंचाचं मार्किंग करणार आहे बरं का. आणि तो एक इंचाचं इंचाचं मार्किंग केलंय ना, तिथून ते खालती हे दोन इंचाचे ना, तिथं अशी लाईन मारून घेणार आहे. तुम्ही पट्टीने लाईन मारून घ्या, म्हणजे लाईन सरळ येईल. ह्या बाजूला पण एक इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आणि इकडनं अशी लाईन मारून घ्यायची आहे. हं? आता हे आपण कापून घेणार आहोत. असं सरळ ही लाईन मारली ना, त्याच्यावर आपण कट कापून घेणार आहोत. लाईन मारून घ्यायची म्हणजे आपल्याला एकदम सरळ असं कापता येतं. ठीक आहे, असंच ह्या बाजूला पण कापून घ्यायचं आहे. हो का, तर अशा पद्धतीने माझं कटिंग करून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता आपला हा पीस आहे ना अशा पद्धतीने दिसेल. आता मी दोन बंद घेतलेत, त्याचं माप सांगते तुम्हाला, ते आहे तेरा बाय एक इंचाचे. हं? आता काय करायचं, इकडनं अडीच इंचावर मार्किंग करायचं आणि इथून अडीच इंचावर मार्किंग करायचं. आणि इथे हे दोन्ही बंद असे पहिले शिवून घ्यायचे आहेत आपल्याला. हं? हो का. आता हे दोन बंद समोरासमोर येण्यासाठी काय करायचं, आपली नेहमीची पद्धत, हे दोन्ही भाग असे समोरासमोर घ्यायचे आणि दोन्हीला बरोबर मार्किंग करून घ्यायचं समोरासमोर, म्हणजे बंद आहे ना समोरासमोर येतात, मागं पुढं होत नाही. ठीक आहे, हो का.
चला तर मग आपण बंद लावून घेऊया. बघा आता ही चेन मी अशी उलगडून घेतली आहे. आता चेन आहे ना अशी इथं वरती ठेवून अशी शिवून घ्यायची आणि शिवून झाली ना ह्या बाजूने की मग असं दुमडून वरच्या बाजूने दाबपट शिलाई मारून घ्यायची आहे. ठीक आहे, चला तर मग दोन्ही बाजूला आपण चेन लावून घेऊया. म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही आता चेनमध्ये रनर घालून घ्यायचा आहे, पण मी अजून सुंदर दिसण्यासाठी माझ्याकडे एक साडीचे लेसचे तुकडे पडले होते, ते आता मी लावून लावून घेणार आहे. ते बघा कसे. बघा आता ही साडीची लेस आहे माझ्याकडे, ती मी ना इथे अशी बघा इथे ठेवून अशी शिवून घेणार आहे. असेच दुसऱ्या बाजूला पण शिवून घेणार आहे. चला तर मग पहिले साडीचे हे लेस लावून घेऊया आणि मग आपण चेनमध्ये रनर घालून घेऊया. आता रनर घालून झाले माझं. आता ना आपण बॅग हे उलट करूया. करूया. हे बघा कशी वाटली बॅग, मग छान आहे ना, एकदम बनवायला सोपी आणि दिसायला एकदम सुंदर आहे. तुम्ही बेस पण बघू शकता, मोठ्या साईजमध्ये बेस आहे. आतमध्ये पण तुम्ही बघा खूप अशी जागा आहे, तुम्हाला छोटी पर्स वगैरे वॉलेट वगैरे ठेवून, मोबाईल वगैरे ठेवून कुठेही समजा लग्नाला, वाढदिवसाला वगैरे जायचं असेल तर तुम्ही घेऊन जाऊ शकता. कसा वाटला व्हिडिओ मग, आवडला ना? चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.